आज लाईट घेऊन दौरा
आणि ती
ताबडतोब त्यांना शेतकऱ्यांना नुसतं सहकार्य करा तेवढं सगळं आहे बरं का.
बरं साहेब, शिऱ्याला एक बंधारा झाला नवीन, त्या बंधाऱ्याला दारं नीट नाही, बारकी खिडकी आहे त्या भाऊ,
त्यासाठी आम्हाला पुनर्वसन ही काय होणार आहे.
हा
त्या बंधाऱ्याचा तुंब आमच्या बंधाऱ्याच्या वर पाणी आहे, त्याचा तुंब आम्हाला जास्त त्रास करायला लागला.
हा
खाली पाणी पात्रात आहे आणि इकडं सगळं पाणी वर आकाशात.
म्हणजे आपल्याला काय आहे, इरिगेशनच्या व्यवस्थापन आलं लक्षात, शेवटचं आपण मला म्हणताय बरोबर आहे. तुम्ही एसी आपले जे आहेत इरिगेशन त्यांच्याकडे आपण रस्त्याकडे गेलो होतो किंवा आपण त्यांच्याकडे बसलो. आमची काय तुमची मागणी आहे ती इरिगेशनच्या एसीला सांगतो. इरिगेशनची काळजी करू नका, पुनर्वृत्ती होणार नाही यासाठी जे शक्य आहे ते आपण प्रयत्न करू.
आता भाऊ आम्हाला कायमचा त्रास होणार आहे.
आणि वरलं पाणी आपण ताप करले
हां
आता त्या बंधाऱ्यामुळं का नाही पाण्याचा तुंब जास्त प्रत्येक गोष्टी होणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला ऍडजस्टमेंट काय
कोळेगावचं, त्याची हे करायला सांगा, लावावं लागते.
हो, 100% करायला.
ही मोटरसायकल
हां,
हा दरवाजा बसवला, त्या दारात त्यांनी खिडक्या टाईप केलं, खिडकी टाईप आहे.
कारण हे असं कधी होत नाही आम्हाला त्रास, कायम होणार आहे.
आणि त्यासाठी ते आहे ना, आता हे उद्या आपल्या मंदिराचा दौरा झाला का, हां, परवा आपण ऐका, परवा आपण बसून मला सगळं सांगा,
आता संध्याकाळी पाणी चढवल्यावर मला सांगा ते तलाठी बाबासाहेब मी रोड मार्गे आणि तिकडलं पण रस्ते बंद होते.
बरोबर.
पत्र तयार करून मी तुम्हाला स्वतः घेतो आणि आपण एसीकडे जाऊ इरिगेशन. हां, मोहन कुठे आहे? मोहन, हा बघ, इरिगेशनच्या एसीला एक पत्र तयार कर, एक पीडब्ल्यूडीच्या एसीला त्या हे पत्र तयार करायचं
हा आहे. हा.
पाणी काय होतंय, कोळेगाव जरी कमी
अरे दोन्ही साईडच्या रिलिंगसाठी आणि त्या गटरीसाठी.
आणि उन्हाळ्यात देत नाही ते आम्हाला
आता पाण्याला आम्हाला काव करायला उन्हाळ्यात देत नाही.
आमचं काय म्हणणं माहिती आहे का भाऊ,
भाऊ. कोळेगाव धरण जे आहे ना,
हां
कोळेगावचं धरण आहे ना,
आम्हाला उन्हाळ्यात प्यायला पाणी देत नाही ती,
हां,
मग आता तुम्ही जास्त झालं आमच्यावर कशाला
आणि आता मोकाट
ते
सोडता?
पाणी सोडते ती बी जरा थोडं हे करा.
असंच आहे, असंच आहे.
एखादं पाणी आम्हाला आमच्या आता नुकसान होते, मग उन्हाळ्यात आमची नुकसान भरून निघालं एखादं पाणी सोडल्यावर तुम्ही.
हां हां,
त्या टायमाला आमचा जिल्हा, आमच्या जिल्ह्यातलं पाणी बाहेरच्या जिल्ह्यात नको, आमचं पाणी चालतंय जिल्ह्याला.
आणि यासाठी तुम्हाला मोहळ्या प्यायला पाणी नाही म्हणून मला नाही तसली ते त्या कोळेगावच्या बंधाऱ्यात पाणी सोडावं लागेल.